साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये सर्व सामुदायिक सामजिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं या पंचवीसवा रोप्य महोत्सवाच्या विवाह सोहळ्यानिमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय मेराणी सर व्यासपीठावरील माझे सगळे सहकारी ज्येष्ठ पत्रकार सतीजी वाजा साहेब त्यानंतर उपस्थित असलेले सगळे मान्यवर ज्ञानेश्वर राभा उपस्थित सगळे मान्यवर समोर असलेले सगळेच सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उभं असलेले सगळेच बंधू आणि भगिनी यांचं मी मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे दोन हजार एक पूर्वी या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली खरं म्हणजे आमच्या आईचा एक त्यावेळेस मनामध्ये इच्छा होती आपण काहीतरी सर्वसामान्य माणसाची सेवा केली पाहिजे आणि त्याच वेळेस माझा पण उभारतीचा काळ होता राजकारणातला आणि आईना सांगितल्यानंतर त्या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली आणि बोलता बोलता दोन हजार एकला सुरू केला सामुदायिक विवाह सोहळा लावलेलं ला रोपट आठ त्याचं पंचवीसाव्या वर्षी होत असताना मनामध्ये इतका आनंद होतोय का ही सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ पत्रकार माध्यमातून असेल आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून असेल साईबाबा आणि जयनार्दन स्वामीच्या आशीर्वादाचे असेल साधू संतांच्या कृपेने असेल निरूपीने पार पडली त्याबद्दल मनाशी आनंद होत आहे आणि हेच काम करत असताना खरं म्हणजे त्यावेळेचे माझे सगळे सहकारी मेराणी सर असतील आबा असतील उत्तमबाई असतील राजू कोते असतील बटलजीवन असतील अनिलजी शेजोळ असतील अनेक मान्यवर ज्यांनी ज्यांनी यासाठी त्यावेळेस धावपळ दिनभामा होते आज नाही आहे त्यावेळेस सतीश भाऊ आम्ही जेव्हा सामुदायिक विवाह सोहळ्याचं हे नियोजन करायचो त्यावेळेस सामुदायिक विवाह सोहळा म्हणजे काय आहे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यावेळेस उत्तम भाई असतील दिनुबामा कोते असतील याद्राव कोते असतील आणखीन त्यांच्या बरोबर काही सहकारी होते हे लोक बस स्टँडवर जाऊन गाड्यांवर स्टिकर लावायचे म्हणजे असं का अमक्या अमक्या ठिकाणी समुदाय किंवा सोहळा आहे सिटीमध्ये असं प्रकारे रात्र दिवस ते काम करायचे त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजता त्यावेळेस दोन हजार एक दोन तीन चार ला त्यावेळेस हे लोक गाड्यांवर माग स्टिकर लावायचे आणि बॅनर लावायचे अत्रुंद दिवस म्हणजे ते लोणीला जायचे श्रॅमपूरला जायचे वैजापूरला मालेगावला या सगळ्या ठिकाणी जायचे आणि त्या गाडीवर टिक्ठ लावून ती प्रसिद्धी करायची त्यावेळेस आपलं प्रसिद्धीचं माध्यम कमी होतं फक्त माझ्यामध्ये आपलंच माध्यम होतं इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया फार कमी होतं त्यावेळेस आणि त्यावेळेस या लोकांनी तेवढं आत्रुंदिवस मिळणार केले आता दिनमुदे नाही त्यामध्ये आहेत आणि हे समुदायिक विवाह सोहळा करता करता आज साडेचोवीसचा टप्पा आपण काढतोय हा एक आनंद आहे दोन हजार एकला ज्यांचं लग्न झालं त्या दोन हजार एकला ज्यांचं वधवरांचं लग्न झालं त्यांच्या मुलामुलींनी आपल्या इथं दोन हजार अठरा असेल एकोणीस असेल बावीसमध्ये लग्न केलं ही सुद्धा आपल्या दृष्टीने आनंदाची बाब आहे कारण एखाद्याचं लग्न होणं आणि परत वीस एकवीस वर्षांनी ह्या समुदायमध्ये मुलीचं लग्न करणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि ते सुद्धा बाबांच्या आशीर्वादाने पार पडलं तेव्हा मला असं वाटतं हा एक सामाजिक बांधिलकीचा असलेला कार्यक्रम आहे हा का वैयक्तिक माझा एकट्याचा कार्यक्रम आहे कोणत्या परिवाराचा फक्त आपण म्हणतो शुभेच्छा दिलेल्या आहेत पण यामध्ये हा समुदाय विवाह सोहळा वेगळ्या उंचीवर नेण्याचं खऱ्या अर्थाने जर काम केलं असेल तर ते म्हणजे माध्यमांनी केलं <coughs> इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया यांनी जास्त केलं प्रिंट मीडियाने सगळ्यात जास्त केलं त्याचमध्ये सतीशराव असतील अनेक सहकारी असतील आमचे ज्यांनी ज्यांनी या विवाह सोहळ्याला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम केलं आणि जेव्हा सकाळच्या टुडेमध्ये सतीशरावनी ॲग्रोमध्ये बातमी लावल्या किंवा खास कोल्हापूर असेल त्या त्या भागातून फोन यायचे की आग, बाबा तुमचा सोळा असं असं असा होतोय त्याला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे तुमचं अभिनंदन फोनवर सुद्धा अभिनंदन करण्यासाठी लोकांनी बऱ्याच वेळेस फोन करून अभिनंदन केलं म्हणजे हे इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम कर या लोकांनी करा त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजायला पाहिजे त्यामध्ये आता काही लोक मित्र आहे ते म्हणतील फक्त सतीश भाऊचं काम नाव घेतलं आणखीन लोकांचं घेतो आयर असतील साहेब असतील आणखीन बरेच जण असतील मुंबई व्हायला का व समजा त्यांचं नाव घेतलं ते होते का आम्ही नाही केलं का मग त्यांचं पण सगळे जे असतील इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे त्यांचं मना सगळ्यांचं मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो आता समुदायिक किंवा सोहळा पंचवीस जोड झाले आनंद झाला सगळं काय झालं आमचे मित्र पीटर साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्हाला काही मदत पाहिजे का मुळात मी त्यांना म्हणलो का मला मदत वगैरे नको तुमच्या आशीर्वाद माझ्यापेक्षा पाहिजे तुमच्या सहकार्य मला पाहिजे आता सहकार्य म्हणजे दोन भाग येतात सहकार्य म्हणजे काही करायचं का आणि सहकार्य म्हणजे काही लग्नाला उपस्थित राहायचं का त्यांनी मागच्या वर्षी पण मला आग्रह केला आता त्यांनी सांगितलं मागच्या वर्षी त्यांनी आग्रह केला त्यांना मी म्हणलो मला काहीच नको यावरती त्यांनी सांगितलं पाच लाख रुपये देऊ का आता पाच लाख रुपये रक्कम मोठीच आहे पण मी म्हणलो बाबांच्या कृपयाने अजून ठाक आहे मागचे काही ते प्लॉटिंग केले ते अजून बरेच पडलेले त्याच्यामुळे ते काय देणे घेण्याचं काही कारण नाही आणि जेव्हा अडचणी तेव्हा आपण कार्यक्रम पाहू काय करायचं तेव्हा तर पुढच्या वेळी मला सुद्धा माझ्या आई वडिलांच्या नावाने ट्रस्ट आहे मला काही करायचं आहे म्हटलं असे तर मी शोधच राहिलो बरे झाले तुम्ही तर पुढच्या वर्षी तुम्हाला सुद्धा सांगतो तुम्ही या आणि चांगल्या प्रकारचं नियोजन करू आता आपण काय दोन दोन ग्राम देतो तर पुढच्या वर्षी आपण एक एक तोळा देऊ आपल्या काय अडचण नाही जर आज तर लोक असे तर असे लो, लोक तर भेटलेच पाहिजे आम्हाला मिळेल आणि पाच पंचवीस वर्ष नंतर भेटले गेले मोठं दुःख तर दादा भाऊ असतील या सगळ्यांनी सहकार्य केले आहे आणि त्याच्यामध्ये डी एस पी साहेबांनी सांगितलं की बाबा शिर्डीचं वातावरण खरंच वेगळं आहे आता भाय्या साहेब असतील शिवाजी भाऊ असतील कमलाकर भाऊ असतील म्हणजे आम्ही एका गोळ्याचे याच्यामध्ये एक आता ते आपजी म्हणतात तुम्ही कोले साहेब आहे तुम्ही काळे साहेब आहे पण तसा काही विषय नाही आहे आता भाईनं आपलं गण चांगलं जमलं होतं अजून आहे शिवाजी भोवतन त्यांचं चांगलं होतं बऱ्यापैकी होतं कमलाकर भोवतन त्यांचं आमच्यापेक्षा चांगलं होतं आता अलीकडच्या काळात काय झालं त्यांची दुसरं साहेबांना माहित नाही ते आता चालूच राहते ते राजकारणामध्ये आता कम कर भाऊ आता आबा भैया आणि मी आम्ही एका बाजूला म्हणजे आम्ही नामदार विखे पाटलांची माणसं शिवजी भाऊ खास बीच बीच वॉरिजिन माणसं आता आम्हाला तिघांना आम्हाला दो दोघांना तर पर्याय नाही विखे चाबा शिवाय जे या उसका भाऊ काला भैया आपल्याला जे या उसका व्हायला नाही वयाची आपल्याला काही मर्यादा नाही पण विषय आज आहे ते दिलं तर आपण घेणार आहे आता दोघे जण स्वतंत्र आहे यांना कमलाकर भाऊला की त्यांचा पैसे वेगायचे शिवाजी भाऊचा तांडा वेगायचे त्यांना त्यांचं स्वतंत्र आहे आपल्याला या स्वातंत्र्यामध्येच राहायचं अजून घेणार आहात तुम्ही <laughs> साहेबांच्या आणि दादाच्या आता उद्या काय होईल दादा समजा तुम्हाला सांगितलं की बाबा खाली होईल तुम्ही बसून असाल मला सांगितलं तुम्ही थांबा तुम्हाला कुठतरी वर्दी लावून देतो त्यावर सातशे पासष्ट कसे होतात खोकला लगेच लागतो आणि खोकला लागू नये म्हणून आपल्याला काहीतरी युद्ध करावं लागेल हा आता शिवाजी ओळखून त्यांचा तांडा आहे आपला वेगळा आहे आता शिवाजी ओळखून आमच्यासारखं आम्हाला नाही येतं भाऊ तुमचं कसं तुम आहे एकदम बीजेपीचा ओरिजिनल शिक्कामोर झाले माणसं आहे आणि आम्ही पाहुण्यासारखे आलेलो आहे पण आज गंमत काय आहे जर आमच्या कार्यक्रमाचा साहेबांचा सगळ्यात पुढं काम कर भाऊ त्याच्या पाठी फुटतो आम्ही म्हणजे मागून उंचीकडे जायची गंमत आहे मी त्या दिवशी दादा म्हणतो दादाला काय आता लोक काय जमाना का? बदलला म्हणलं सगळंच बदललं हे लोक आले కుర్చిర జిల్లా తుమ్ము ఆగ ము బా హ మాత్రం కనుక Reels. Reels, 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 Reels. आ, रील करून पाठवतो हा ते होते बरे कालच्या तारखेचे होते ना पण कारण कधी कधी काय होत जुने रील पण येते परत माग हा फिरून टाकलं हा तर आता आमचं भाईचं काम तर वेगळं आहे बाबा काय आम्हाला दोघांना कसं आहे गा मध्ये त्यांच्या नाम तर जो आग चालू आहे ते कधी कधी मला फोन करत राहत राहत एक एक वाजता एक वाजता माझी जवळ मी झोपरा त्यांचा दिवस उघड राहतो ते मला एक दिवस काय म्हणले बाबा आपल्याला चर्चा करायची म्हटलं काय करायची ते म्हणे आपल्याला दादाकडने साहेबकडं जायचं आहे म्हटलं विषय काय म्हणजे आपलं काहीतरी का का योग्य मार्गदर्शन निघलं पाहिजे म्हटलं करू आपण आपल्याला काय अडचण नाही पण आपल्याला अडचण दोघांच दोघांचा आहे म्हटलं भाऊ शिवाजी भाऊचा आणि नगर भाऊचा म्हटलं कसं काय ते म्हणे मग ते वेगळे लोक आपण दोघं एकत्रचे म्हणलं शंभर टक्के आपण लोक बरोबर आहे दोघ जण आमच्या स्पर्धेत जाऊन अरविंद लांब अजून अजून आता मी त्यांना मग ते सांगितलं भाई का म्हणलं आपल्याच तंबू अजून स्थिर नाही त्याच्यात तो कोण जाण्याचा तो आमचा छोटा बाबू तो मध येऊन तुझ्या आमचा तंबा अजून स्थिर नाही त्याचा तोच म्हणतो भागिनगराध्यक्ष भागिनगर अध्यक्ष आमची भर दिन म्हणला चालू आहे आमचं तंबुस्थिती आमचे चार काम अजून राहीना त्याच्यात तो दत्तो भावनगर अध्यक्ष भाईनगर अध्यक्ष कुठे मोठी गमाली आपला तर डोकं जाऊन बरे काम करता करता या गावामध्ये सध्या भाऊ एक वैशिष्ट्य आहे आमच्या सिटीमध्ये पंधरा दिवस निवडणुकीचे संपल्यानंतर शिवाजी भाऊ आपण विरोधात लढलो कमनगर कर भाऊ आपण काही दिवस बरोबर होतो नंतर लढलो बायासाहेब त्यांच्यामध्ये बरेच पेगी होते आणि हे सगळं झाल्यानंतर या गोष्टी संपल्यानंतर पंधरा दिवस आम्ही मात्र सोपं काही विकासासाठी एकत्र हे महत्वाचा विषय कारण पलीकडा असं नांदुरकी पाहिलं डोरा पाहिजे वळ पाहिजे तिथं एकदम खुंसे प्रकार आहे राजकारणामध्ये विरोध उभा राहिला तो पडला तर लोक जात नाही आमच्यात ती गोष्ट नाही आमच्या शिर्डी तेवढं समज दिलेली आहे बाबांनी चांगली बुद्धी दिली त्याच्यामधून अजून सगळे ठीक आहे आणि हे काम करत असताना अनेक प्रकारचा होता आता शिवजी भाऊ आता एकत्र आलो अलीकडच्या काळमध्ये एक्कीचा सांगितला मागच्या वेळेस रामनवमी झाली त्या रामनवमीला भैया शिवजी भाऊ ते बरोबर होते मीन काम न भाऊ आम्ही एका बाजूला होतो आम्ही आमच्या सिटी अॅडव्हान्स मिटिंग लावली आमचं ठरलं होती दीपकराव करायचं म्हणून तिथे शिवजी भाऊ सांगत होते भैयाला या वर्षी रामनवमीचा आपण डिक्लेअर ना करू आपण त्या काम करू त्यांना फोन करून सांगू का तुमचा अध्यक्ष थांबा आमचा अध्यक्ष थांबवा आपण एकजुटीने काम करू हे सगळं नंतर कधी उघड झालं जेव्हा शोज भाऊ आमच्याबरोबर त्याच्यानंतर मी म्हणलं मग याच मूळ कोण आहे ते म्हणजे याच मूळ बिरेगाव बेरगाव आहे बिरेगाव म्हणलं बिरेगाव मध्ये कोण आहे बाबा देव राहत तिकडे कोण आहे ते नाही मूळ भाव म्हणजे मूळ म्हटलं मग भाजा आहे म्हणजे भैज्याचमुळे आता म्हटलं कसं काय ते म्हणजे तुम्ही अध्यक्ष टिकल्या करा मी आहे म्हणे ते म्हणे आदेक्ष टिकल करा मी म्हणलं आता भैयांनी मला दुसरी कर फोन करून आपलं काय का होत आहे आला म्हणलं रात्री यांनी आपल्याला काल सांगितलं आम्ही बसलो सजामृतना त्यांनी सांगितलं वा अशी घटना घडली यांनी आपल्याला फोन करून सांगितला आमचा काही विषय नाही म्हणलं बरं जाऊ द्या मग दुसरी वेळेस परत एक गोष्ट घडली शिर्डीमध्ये कमलाकरच्या भाऊ आणि आम्ही किशोर भाऊ गंगुळांच्या माध्यमातून एक मोर्चा का काढला गेट उघडण्यासंदर्भात आम्ही आपला मिटिंग घेतली आणि सांगितलं लोकांना फोन करून सांगितलं अमक्या आमच्या दिवशी समजा आपल्याला मोर्चाला जायचं आहे तर परत मग शोज भाऊ तेव्हा शोजबाऊचे आमचे समज सांगले होते त्यांचे त्यांचे थोडे बिघडले म्हणलं तुम्ही मोर्चा काय बरं काढला यात मूळ तुम्हाला माहित नाही कोण आहे म्हणजे बिरेगाव बिरेगाव म्हटलं बोन घातला झाले सगळे बिरगाव बिरगाव घात म्हटलं तुम्ही नाव कोण नाही तुम्ही ओळाखाली मग मी राहते थोडा कानाचा घेतला म्हटलं कोण आहू शकते बिरगावला करू शकत नाही पत्नीगाव तर हायत नाही शेळकी कंपनीने फार इंटरेस्ट नाही राहिला हा सगळा मूळ विषय तर हा भाज्याकडे असला पाहिजे आणि मग ते खरोखर मग समजा बोनी साक्षी दिली एक खरं आहे म्हणे मी पण होतो म्हणजे गोष्टी साक्षी आलं म्हणजे तिघ जेव्हा एकत्र होते तेव्हा आपण एक होतो जेव्हा आता तीन आम्ही एकत्र आहे जेव्हा भाई एकटे हे सगळं मूळ सांगितलं ते भाई सांगितलं हो भैया तुम्हाला सुद्धा आहे ना काही गोष्टी बसायला लागतील भाईला सुद्धा काही गोष्टी बांधायला लागतील भैया गाव इतकं विचित्र आहे तुम्हाला काल ज्या घटना सांगितलं त्या सांगितलं त्यांनी म्हणजे शोज म्हणून त्यांनी सांगितलं घटना त्यानंतर मध्ये आणखी घटना घडली ते म्हणे याचं मूळ तुम्ही स्वतः म्हणे मग त्यांनी सांगितलं शोज म्हणून सांगितलं तुम्ही स्वतः म्हणते याचं मूळ आता तुम्हाला पहिले दोन सांगितले आता तुम्ही तुमचा मूळ शोधा म्हणे मी मूळ शोधला परत त्याच्यात भाया साहेबच नाही भाया साहेब हे सगळं तुम्ही जेव्हा एकत्र होते ना तेव्हा एकत्रच्या गोष्टी तेव्हा हे सगळं तुम्ही घडवलेले आणि ते मी नंतर एकत्र आल्यानंतर नंतर सांगितलं हे सगळं मूळ तिकडंच आहे बिरेगावचं मग मी असं त्यांना उल बिरागावचं असलं तर ते वेगळी ग्रामपंचायत करून टाका देऊन टाका पाक व्यक्त जसं काश्मीरकरचं आहे तसं आहे ना हा बिरेगाव त्यांना देऊन टाका त्यांचा तर संबंध नका हा हा त्यान सरपंच राहू द्या मग अशी घटना घडली माझं या खेळमेळ वातावरण चालू आहे आमचा सिडीकरांचा कधी इकडं कधी तिकडं कधी इकडं कधी तिकडं पण आमच्या शिडीकरांचं एक वैशिष्ट्य आहे मध्ये मग दीपकराव अध्यक्ष झाले त्याच्यात आमचे दत्त पाटील उठले कोते त्यांना शांत केलं संजय आपण मग मान दिला आम्हाला मग ते शांत राहिले सुद्धा होऊन मध्ये चर्चा सुरू केली भाऊसाहेब आपण ती मिटवायचा प्रयत्न केला काय गावात जिखता आहे का ते फक्त हा अंधारातल्या गोष्टी रात्री अकरा ते दोन वाजता ये का या लोकांना माहीतच नाही बाहेर काय चालू आहे आणि मग या चवणीमध्ये शोज असं याच्यामध्ये बरं आलं आणखीन विजयरावनी शांतता घेतली याच्यामधून कारण त्यांनी फक्त आता काय केलं साईचरित्र पारायण वगैरे केलं आणि त्यांचा व्यवसाय करतात आणि ते गावातही गोंधळ करीत होते बरं त्यांनी शांतता केली ते बरं आलं असं आमच्या शिर्डीत आहे तुम्हाला पटत आमचा असं शिर्डीचा आहे अ बा कसं आहे तुमचं तुमच्याकडे कचरा दिला होता तुम्ही त्यावेळेस केलं आता राजूभाऊने सांगितलं राजूभाऊला काय माहितीये तिथे पैसे मोजले बाबा आम्ही आबा नाही आणि तुम्ही ते आडे नळ टाकू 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 पार चिडीचा भुगा करून टाकला आता ते बोलत तुम्हाला राजे तुम्हाला बोललं पाहिजे स्पष्टपणे पाणी आमच्याकडे पण तिथे आडे बोर मार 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 मारू पार आमचं झालं म्हणून कॉक्रिटीकरण केले ते आणि येचं हा छोटून लावडा बोरचा जाण लावडा हे म्हणजे आड्यावर आहे आबा मी सांगितलं मग साहेबांना तिकडं आपल्याला काँग्रेस करावं लागेल दिगे साहेबांना ला। आणि मग ते दिगे साहेबांच्या काळामध्ये काँग्रेस विकारण कमी करू नका आम्हाला आमचं माणसं आहे तिकडे असं काय करतात या सगळ्या घडामोडीमध्ये आपला सामुदायिक सोहळा चांगला होतो सतीश भाऊ तुम्ही काल लिहिलं हा सगळ्या हासना खेळण्यात आणि एकत्र दोन गोव्याने आपण सगळं येतो सगळं लोकांना चर्चा हासणं खेळणं यामध्ये हा सामुदायिक सोहळा फार वाटतो यामध्ये गावकऱ्यांचं फार मोठं चांगलं योगदान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये पंचवीस वर्षापासून स्वागताध्यक्ष म्हणून राधाकृष्ण राहिले त्यांचं पण मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो कारण पंचवीस वर्ष स्वागताध्यक्ष राहिले मी तर आता भाया साहेबांचं आणि त्यांचं बरं आहे सध्या मी भाया सांगतो मी पंचवीस वर्षापासून त्यांचा एकविष्ट कार्यकर्ता तुम्ही <laughs> तरी धडसोड केली मी पंचवीस वर्षापासून त्यांच्याबरोबर आहे सुजयदाचा काय म्हणले माझी नगराध्य माझी खासदार आहे मी आणि हे सगळे आजी आमदार बसलेले तर मला एक म्हणायचं आहे त्यांनी सांगितलं त्या लोकांना तिथल्या कडील साहेब शिंदे साहेब त्यांचा कार्यक्रम झाला का आमचं पुनर्वसन कुठं करा असं कोण म्हणलं म्हणले आता भाया हा निरोप तुम्ही त्या अन्ना द्या का आम्ही सुद्धा तुमचे एक एकमेस कार्यक्रम आहे पहिल्यांदा बापूचं पुनर्वसन कर नंतर महाराज करा असं म्हण <laughs> तुम्ही म्हणणार नाही मला माहिती आहे म्हणणार नाही तुम्ही त्यालाही मनात मोठे म्हणला हा रवि कोणत्या आणि रविदात्या कोणाचा माणूस माहितीये का जरी साहेबांचा असेल तर विचाराचा शिवाजी भाऊचा आहे शिवाजी भाऊ पुढे एक शब्द सुद्धा जात नाही पहिली म्हणजे कुठली तुम्हाला काय माहित अरे हे जुने खेळाडू सगळे तुम्हाला काय माहित आहे काय सांगायचं आता तुम्ही आता अलीकडचा काळ झाले तुम्हाला काय माहित आहे किती फिजकाने लोक हे तुम्हाला कळेल सुद्धा का काय त्याच्यामध्ये शिवाजी भाऊ तुम्हाला सुद्धा नाही काय चाललंय ते म्हणजे आनंदाच्या गोष्टी झाल्या उद्या आपला पूर्व संध्याला सामुदायिक विवाह सोहळा होतोय या सामुदायिक विवाह सोहळ्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहा अशा प्रकारची विनंती करतो आणि उद्या राज्याचे Uh, मंत्री आणि जिल्ह्याचे दे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे पण उपस्थित राहणार आहे आपण सगळ्याला दरवर्षी प्रमाणे कायम प्रेम करतात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो काही सत्कार करायचे वेळेच्या करू शकलो नाही उद्या ते सत्कार करणार आहे आणि जाता जाता पिठाळ साहेबांचं मला परत आठवलं हो पिठाळ साहेब तुम्हाला जर देणगी द्यायची ना गुप्तपत्रिया गुप्तपत चर्चा नाही जास्त आता लोकांना काय घेतलं मी एकवीस हे घेतली लिहिणी त्याच्यामुळे तुमची मी देणगीच नको म्हणलो तुम्हाला द्यायची तर काय द्यायची ती त्या विषय असा आहे येत आहे कोणी नाही येते पाहिजे ये आपण कोणी देत नाही पण हे लग्न होतं कसे एवढ चर्चा चर्चा ही चर्चा कुठं थांबेबाई सती भाऊ याच्यावर चांगला लेख लिहा तुम्ही काय टोके टोमटे टक्के टोमटेमध्ये लिहा तुम्ही कारण हे लोक लोकांमध्या हे पैसे येतात कुठून होतं कुठून एवढं एवढे लग्न होत्या आज चोवीसशे साडेचोवीसशे लग्न झाले की काय करत्या नेमके रात्री राहत्या का राहते अनेक प्रकारचे प्रश्न आहे पण मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो शोजभाऊ मी प्रामाणिक सांगतो तुम्हाला या वर्षी फक्त गोपिंद पाटलांनी टोपे दिल्या तीनशे आणि आमचा नितीन भाऊ शेळके ना तिने कुल काम केलं आता मी काय सांगतो तुम्हाला का पुढच्या वर्षी तुम्ही काहीतरी करावं म्हणून कारण तुमचा ते आधार म्हणून आता भरून आला पाहिजे सतीश भाऊ काय म्हणते आवड का म्हणून सांगू ना काय म्हणतात ते नाही सांगा जाऊ द्या आपलं मजेवर चाललंय नितीन भाऊ आपलाच आहे त्याच्याकडे नाही दिले पाच लाख रुपये ते टप्प्यान फिर नितीन भाऊ कोणत्या दोन हजार शपिक तारीख सांगतो का रच्याकडे पाच लाख रुपये होते नितीनकडे टप्प्या टप्प्यान देतो व्याज द्यायचे टप्प्या टप्प्यात नितीन नितीनदाकडे आहे का बर बर तर अ नाही आजकडचे कालो आले कधी कधी बाबासाहेब आपण त्याड बोलतो आता बाबासाहेब आपण मध्ये आम्ही दोन तीन दिवस या दोघांना सोडून आणि त्यांना सोडून एकत्र बसतो बाबासाहेब आपले ते म्हणे तो निस्ता बोलत राहतो म्हणे तुम्ही काहीच बोलत नाही आपा तो मित्र आहे जुना मित्र आहे तुम्हाला माहित नाही तुम्ही पुढे झालं तो शर्ट तो म्हणजे ओढू दे काय बिघाड आपलंच माणूस आहे आपल्या माणसाने शर्ट वाटलं कुठं काय झालं तरी तो म्हणे आणखी नियुक्त म्हणून नाही लागणार त्याचं मूळ काय शोध ना म्हणजे मूळ आहे भाई आहे <laughs> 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 ते आपण बोलणार तुम्ही जे सांगितलं बोलू शकत तुम्हाला समजून घ्यायला गेल तुम्हाला तुम्ही राहा जसं डी एस पी साहेब साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या गावाच्या गुन्हेगारीच्या संदर्भात विकासाच्या संदर्भात साई भक्तांच्या संदर्भात आपल्याला बरोबर राहून या शिडीचा काय बल करण्यासाठी राधाकृष्ण विखे असतील सुजयदा विखे पाटील असतील यांच्यासाठी प्रयत्न करावं लागेल हीच तरी विकासाची गंगापूर नेण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र थांबून हा रथ पुढं न्यावा लागेल विकासाचा त्यासाठी आपल्या सगळ्यांना मतभेद विसरून भविष्याकाळामध्ये एकत्र यावं लागेल एकत्र आहोत पण विचारांनी एकत्र ये येऊन आपल्याला सगळं न्यायचं आहे उद्या व्यापारी आहे इथले छोटे मोठे गरीब आहे अनेक प्रकारच्या घटना घडतात मध्यंतरी नाक दोन नाहक बळी गेले त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी ने नेत्यांना सांगितलं तुझ्यादारांना सांगितलं खद नामदार साहेबांना सांगितलं आणि त्यांनी तावडतं वॅक्सिन घेऊन गुन्हेगारी मोडीत करण्याचं काम ओमने साहेबांनी त्यांच्या टीमने केली एवढ्या राहत्याला करंड साहेब त्यांना घ्या म्हणून इथं प्रयत्न करा आणि त्यांच्या काळात दोघांच्या काळामध्ये आज माझ्या मते नव्वद टक्केच्या पंच्याण्णव टक्केच्या पुढं गुन्हेगारी संपलेली आहे टाळ्या टाळेबाजायला पाहिजे आणि सगळ्यांना डेट उघडून द्या आता आणि आले सगळे डॉक्टर लोक काय गोरे साहेब सुद्धा म्हणले बरं का काय लागले की मदत करतो काही लागलं का सांगा म्हणे आम्हाला का काय लागलं बरं का आम्हाला त्यांना म्हणलं बाकी विकेट पाठवून द्या तुम्ही गोडे जाय पण चार पाच दिवस फोन केला गोडे गो गो डॉक्टरनी म्हणे बापू लग्न कधी आपला आता तिसला काही लागलं ला सांगा मला का अर काही लागलं ला सांगा माहिती तुम्हाला काय माहिती पाहिजे <laughs> आणि ती गोष्ट आपल्याला पैसे विषय तुमचा आशीर्वाद आणि सहकार्य पाहिजे एवढीच अपेक्षा आहे पिठर साहेबांना ते सांगतो तुमचं सहकार्याची भावना लावू द्या एवढीच अपेक्षा करतो आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो जयंजय मात